मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाचा आज तिसरा दिवस आहे. तहसीलदार चंद्रकांत शेळके यांनी रात्री उशिरा भेट घेऊन जरांगे पाटील यांच्याशी बातचीत केली. वैद्यकीय पथकानं सुद्धा त्यांच्या तपासण्या केल्यात. आपल्या मागण्या मान्य झाल्याशिवाय आपण उपोषण मागे घेणार नाही अशी भूमिका जरांगे पाटलांनी घेतली. राज्य सरकार किंवा प्रशासनाच्या वतीनं तीन दिवसात संवाद हा झालेला नाही. मनोज जरांगे पाटील यांनी आता थेट पक्षाचं नाव घेत इशारा दिलाय. आरक्षणाविरोधात बोलाल तर विधानसभेला पाडू अशा शब्दात जरांगे पाटलांनी इशारा दिलाय. काँग्रेसचे नवनिर्वाचित खासदार कल्याण काळे यांनी मनोज जरांगे यांची भेट घेतली. या भेटीनंतर बोलताना जरांगे पाटील यांनी वडेट्टीवारांच्या विधानावरून इशारा दिलाय. खासदार काळे यांच्याकडे त्याबाबत नाराजीही व्यक्त केली आहे. जरांगे पाटील म्हणाले की काळे कशासाठी आले हे मला माहीत नाही. ते बसले, चर्चा केली. काँग्रेस मराठ्यांची मतं घेत आहेत आणि निवडून आले तर आमच्या विरोधात वडेट्टीवार बोलतायत, त्याबद्दल मी काळे यांच्याकडे नाराजी व्यक्त केली आहे. वडेट्टीवारांबाबत नाराजी व्यक्त करताना मनोज जरांगे पाटलांनी म्हटले, मराठा आरक्षणाविरोधात बोललात तर वडेट्टीवारांना पाडेन, काँग्रेसच्या जागा पाडायला लावेन, काँग्रेसच्या सर्व जागा या मराठ्यांना पाडायला लावेन असा स्पष्ट इशारा जरांगे पाटलांनी दिलाय. उपोषणाच्या काळातच मागण्या पूर्ण करा, नंतर नको. सरकारला आमचा रोष हा परवडणारा नाही. आम्हाला मरेपर्यंत आरक्षणाची अपेक्षा ही सरकारकडून राहील. सरकार आमच्या मागण्याबाबत दुटप्पीपणा करत आहेत. आता यांची थोडी फजिती झाली, विधानसभा निवडणुकीमध्ये जास्त फजिती होईल असा इशारा त्यांनी सरकारला दिलाय. अजित पवारांसंदर्भात विचारलं असता मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलंय, चांगली गोष्ट आहे, आम्हाला राजकारण करायचं नाही, आमचे लेकरं ही मोठी झाली पाहिजे, त्यासाठी आम्ही जीवाची बाजी लावतोय. आम्ही दिलेल्या व्याख्येनुसार सगळे सोयरे कायद्याची अंमलबजावणी करा, आमच्या मागण्या मुंड पूर्ण करा, यासाठीच आम्ही जीव हजाळतोय, पण दिलं नाही तर कुणालाही सोडणार नाही. मी एवढा विरोध मराठ्यांसाठी करतोय, आम्हाला दुसरं काही अपेक्षितही नाही. जरांगे पाटील यांच्या भेटीबाबत बोलताना खासदार कल्याण काळे यांनी सांगितले की निवडून आल्यानंतर जरांगे पाटील यांची भेट घ्यावी या उद्देशानं आंतरवालीमध्ये आलो. माझ्या मतदारसंघामध्ये जरांगे पाटील यांचं आंदोलन सुरू आहे. या आंदोलनाला माझा पाठिंबा राहील. जरांगे पाटील यांच्या मागण्या या शासन दरबारी मांडणार आहे. माझ्या या निवडणुकीत जरांगे पाटील यांच्या आंदोलनाचा फायदा हा झाला आहे. वडेट्टीवार हे जरांगे पाटील यांनी आंदोलनाच्या विरोधात बोलले असतील तर ते चुकीचं आहे.